नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी अगदी सहज सोप्या पद्धतीने popcorn बनवणार आहोत, म्हणजेच homemade popcorn. आता तुम्हाला popcorn बाहेरून आणायचीही गरज नाही, अगदी easily बनवता येतात हे popcorn. तर आज आपण हे जे popcorn आहेत ते कुकरमध्ये बनवणार आहोत. अगदी दोनच मिनिटाची ही recipe आहे, त्यामुळे तुम्ही ही घरी नक्की ट्राय करून बघा. तर लहान मुलांनाही मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे हे popcorn. एकदम healthy असं हे recipe आहे. चला तर आता सुरुवात करूयात रेसिपीला. तर popcorn बनवण्यासाठी इथे मी हे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. हे साधारण अर्धी वाटी आहे. हे तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये मिळू शकतात किंवा डीमार्टमध्येही हे easily अवेलेबल असतात. फक्त या अर्धी वाटीमध्ये तुम्ही पूर्ण कुकर भरून popcorn बनवू शकता. तर आता popcorn बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कुकर हा गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण साधारण अर्धी पळी तेल ॲड करूयात. इथे तेल हे गरम झाल्यानंतर फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे. तर आता यामध्ये आपण जे corn घेतलेले आहेत म्हणजेच मक्याचे दाणे ते ॲड करूयात. आता यामध्ये आपण साधारण चवीनुसार मीठ ॲड करूयात. तर इथे मी हे अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. थोडीशी हळद ॲड करूयात. पाव चमचा हळद ॲड करायची आहे. जर तुम्हाला वाटेल तर हळद थोडीशी जास्त ॲड केली तरीही चालेल. तर इथे मी अगदी थोडीशी अजून हळद ॲड केलेली आहे. फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे. आता आपण या पोह्याच्या चमच्याने हे एकदा मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून झाल्यानंतर आता आपण कुकर लावून घेऊयात. तर याची रिंग मी काढून घेतलेली आहे. कुकरची शिट्टी नाही काढली तरी चालेल. इथे तुम्ही बघू शकता कुकर हा पूर्ण लावायचा नाहीये, अशा प्रकारे अर्धाच कुकर लावायचा आहे. म्हणजे याचं झाकण हे वरच्यावरच ठेवायचं आहे. म्हणजेच थोडीशी हवा जाण्यासाठी जागा सोडायची आहे. त्याने हे जे popcorn आहेत ते एकदम छान असे फुलतात. तर तुम्ही इथे आवाज बघू शकता, असा तडतड आवाज येत आहे, म्हणजेच आपले हे popcorn एकदम छान असे फुललेले आहेत. अगदी दोनच मिनिटात हे जे popcorn आहेत ते बनवून तयार होतात. तर इथे मी हा गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे जे कुकरचं झाकण आहे ते उघडून बघूयात. वाव, मस्त! तुम्ही ते बघू शकता popcorn हे किती छान असे फुललेले आहेत. अगदी अर्धी वाटीमध्ये पूर्ण कुकर भरून तुम्ही popcorn बनवू शकता, तेही घरच्या घरी.
तर लहानांप्रमाणे मोठ्यांनाही आवडणारे popcorn, तेही अगदी दोन मिनिटात. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी एकदम इझिली हे popcorn बनवू शकता, तेही कुकरमध्ये. तर कसे वाटले तुम्हाला हे homemade popcorn? Recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामला फॉलो करायलाही विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.